मित्रांनो, महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील सातारा जिल्हा आणि सातारा जिल्ह्यातील पुसेगाव, पुसेगाव म्हटलं की सेवागिरी महाराज आणि सेवागिरी महाराज म्हटलं की महाराष्ट्रातील सर्वप्रथम मानाचं हिंदकेसरी मैदान म्हणून पुसेगाव मैदान ओळखलं जातं. आणि ह्याच पुसेगाव मैदानाला आपल्या कोकणातून अनेक बैलगाडा मालक जाणार आहेत, बैलगाडा शौकीन, बैलगाडा प्रेमी जाणार आहेत मित्रांनो. आणि यातलाच एक असा गाडा मालक आपल्यासमोर एक आलेला आहे आणि आपल्यासमोर आहे तो म्हणजे वल्लभ महाडिक, वल्लभदादा महाडिक हे ह्या पुसेगाव मैदानासाठी जाणार आहेत. दादा, बऱ्याचशा एकमार्गीच्या गाड्या शर्यती असतील, एकमार्गीच्या स्पर्धा असतील, मैदान असतील हे करतायत, परंतु पुसेगाव मैदान हे खरंच खूप मोठं, महाराष्ट्रातील खूप मोठं मैदान आणि मोठ्या मैदानासाठी कोकणातून गाडी जाणं हे आपल्यासाठी गर्वाची गोष्ट आहे आणि ह्या गर्वाच्या गोष्टी आहेतच. त्याचबरोबर दादांना पुसेगाव मैदानासाठी बऱ्याच जणांकडून शुभेच्छा आलेल्या आहेत. बऱ्याच जणांनी काल आपण व्हिडिओ बघितली, मागची व्हिडिओ बघितली की कोकणातून कोणते गाडा मालक हे पुसेगाव मैदानासाठी हजर होणार आहेत किंवा जाणार आहेत किंवा दाखल होणार आहेत, हे आपण मागच्या व्हिडिओत बघितले. त्याच व्हिडिओच्या खाली कमेंट करून बऱ्याच जणांनी आपल्याला शुभेच्छा दिल्या आहेत दादांना. तर कमेंट्स नाहीत तर आपल्याकडे व्हिडिओ पण आलेले आहेत, बऱ्याच जणांच्या आपल्यापर्यंत आलेले आहेत आणि त्याच व्हिडिओ आपण दादांपर्यंत आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करतोय मित्रांनो. मी वेळ जास्त घेणार नाही. कोकणातील लांजा तालुका आणि लांजा तालुक्यातील वेरवली गाव, वेरवली गावातील हे एक मोठे गाडा मालक म्हणजे वल्लभदादा महाडिक आणि वल्लभदादा महाडिकांनाच ह्या शुभेच्छा आलेल्या आहेत मित्रांनो. एक एक करून आपण बघतोय मित्रांनो.
नमस्कार, माझे नाव अक्षय झिमन, चिंतामणी स्पोर्ट्स लांजा. तरी वल्लभदादा महाडिक यांची जोडी पुसेगाव मैदानासाठी जात असून चिंतामणी स्पोर्ट्स वेअर लांजा परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा व त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
नमस्कार, मी सुमित गुरव. आमच्या रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्याचे वैभवदादा महाडिक यांचा घरचा साज हिंदकेसरी पुसेगाव मैदानासाठी जात आहे. तरी आमच्या कोकणवासियांसाठी ही खूप गौरवशाली गोष्ट आहे आणि त्या संपूर्ण कुटुंबाला आणि त्यांना आमच्याकडून खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा.
माझे नाव प्रथमेश शिंदे, राहणार लांजा. आमच्या लांजा तालुक्यातील वेरवली गाव येथील वेरवली गावातील वल्लभ महाडिक दादांची गाडी आमच्या पुसेगाव या मैदानावरती जाणार आहे. तर त्यांना आमच्या सर्व सदस्यांकडून खूप खूप शुभेच्छा.
मित्रांनो नमस्कार, माझे नाव विलास Dinesh Gondhali. कोणती ठिकाणी मैदानात चालले?
वल्लभदादा महाडिक.
वल्लभ दादा महाडिक यांची गाडी मैदानाला चालले. माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार मित्रांनो, आपल्या कोकणातून वल्लभदादा महाडिक यांची जोडी पुसेगाव मैदानासाठी जात आहे. तरी त्यांना आमच्या कुटुंबाकडून व आपल्या सर्वांकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा.
आदित्य रामाने, लांजा तालुक्यातील नामवंत गाडा मालक वल्लभ महाडिक यांची बैलजोडी पुसेगाव मैदानासाठी तयार झाली आहे. तरी त्यांना मी माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा देतो.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुमित रेवाले. तर होणाऱ्या 8 तारखेला मानाचं पुसेगाव हिंदकेसरी मैदानात लांजा तालुक्यातील सुप्रसिद्ध गाडा मालक वल्लभ महाडिक यांची जोडी पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज होणार आहे. तरी त्यांना गव्हाण मित्र परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी साहिल शंकर करंबेले. 8 तारखेला होणाऱ्या पुसेगाव मैदानासाठी आपल्या लांजा तालुक्यातील नामवंतिक बैलगाडा मालक वल्लभ महाडिक यांची जोडी सज्ज होणार आहे. तरी पाखऱ्या संग्राम ग्रुप यांच्याकडून व माझ्यातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव राज रमेश रामणे. आपल्या लांजा तालुक्यातील वल्लभ महाडिक यांची बैलजोडी पुसेगाव मैदानासाठी सज्ज झाली आहे. तरी माझ्याकडून व माझ्या कुटुंबाकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा.
मित्रांनो, सगळ्यांनी तुम्ही शुभेच्छा बघितलात, खूप छान शुभेच्छा सगळ्यांनी दिलेल्या आहेत. अजून बऱ्याचशा व्हिडिओ होत्या, परंतु व्हिडिओ खूप मोठा होईल आणि वेगळं काहीतरी बोरिंग व्हायला नको म्हणून आपण ज्या मोजक्या व्हिडिओ आहेत त्या तुमच्यापर्यंत दाखवल्यात. मित्रांनो, तुम्ही पण कमेंट करून आम्हाला सांगा किंवा अनेक गाड्या मालकांना जे जाणार आहेत, कोकणातलेच नाहीत तर अख्ख्या सगळ्या जे पुसेगाव मैदानासाठी हजर होणारे गाडा मालक आहेत त्यांना मी शुभेच्छा देतो. सगळ्यांसाठी एक प्रार्थना करतो की हे मैदान सुखरूप व्हावं, सगळ्यांसाठी आनंदाचं व्हावं, हीच त्यांचा सगळ्यांचा प्रवास असेल. एकंदरीत खूप लांबून गाड्या येणार आहेत, अगदी मग त्या बीड असतील, बुलढाणा असेल, विदर्भ असेल आणि आपण कोकणातून पण अनेक गाडा मालक ह्या स्पर्धेसाठी हजर होणार आहेत. परंतु मित्रांनो, मला माहिती आहे किंवा आपल्यापर्यंत जी माहिती पोहोचली तीच माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. याच्या व्यतिरिक्त अजूनही कोणी जाणार असेल त्यांनाही सगळ्यांना शुभेच्छा देऊया आपण. मित्रांनो, हे मैदान व्यवस्थित पार पाडो, त्यांना कोणतीही अडचण येऊ नये हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो मित्रांनो. आणि वल्लभदादांना माझ्या परिवाराकडून, माझ्या एकंदरीत गावाकडून, वाडीकडून म्हणा, आपण कोकणात वाडी गाव असं असतं, तर त्या सगळ्या परिवाराकडून वल्लभदादांना खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, तसंच दुसरं गोष्ट म्हणजे ज्यांना पुसेगाव मैदानासाठी येता आलं, हजर होता आलं, जर कोकणातून कोण असेल तर दादांना सपोर्ट करूया, बॅकअप सपोर्ट देऊया, त्यांना मदत करूया. कोकणातूनच नाही तर मी सगळ्यांना विनंती करतो की जिथून जिथून तुम्ही हा व्हिडिओ बघताय तर कोकणातून आपली गाडी जाते.
खूप आम्हाला गर्वाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे की कोकणाचं नाव, लांजा तालुक्याचं नाव वल्लभदादा करतायत. तर तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद आहेच तुमचे, परंतु आम्हाला काही अडचणी असतील तिथं दादांना आपण अडचणींना हात देऊया, हीच मी सगळ्यांकडे प्रार्थना करतो आणि आजची व्हिडिओ इथंच थांबवतो मित्रांनो. तोवर सगळ्यांनी काळजी घ्या मित्रांनो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.